बघा माऊलीचा गजर बघा तुम्ही. रामकृष्ण हरी. मंडळी, तर आता पोहोचलोय आपण इथे. आपली खारी कळवा बेलापूर धर्मशाळा आहे आपली, इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे सर्व व्हिडिओची सर्व मजा इथेच आहे. मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. इथली दिंडी जेव्हा निघेल तेव्हा तुम्ही बघत बसाल, पूर्ण नवी मुंबईची पब्लिक असते इथे. हे बघा, सर्व तयार, रेडी.
रामकृष्ण हरी.
किती टाइम लागेल अजून?
आत्ता जास्तीत जास्त 5 मिनिटं.
5 मिनिट. पहिला व्हिडिओ टाकला होता गावातून निघताना Aalndi Devachi. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपली दिंडी निघालेली आहे. गर्दी बघा दिंडीबरोबर मित्रांनो. आपल्या नवी मुंबईतील सर्वात मोठी दिंडी आहे ही. हे बघा, सार्थक पाटील, माय सन. सर्व बाजूने दिंड्याच दिंड्या आहे ना दिसणार तुम्हाला. इथून पण, इथून पण, इथून पण मंदिराकडे जाणार आहे. बघा माऊलीचा गजर बघा तुम्ही. रामकृष्ण हरी. हबप आदिद्वार महाराज यांची पाचवी पिढी आहे ही. हे बघू शकता, हबप सोपान महाराज, त्यांचा मुलगा आणि नातू, ही पाचवी पिढी आहे त्यांची. मंडळी, आता नदीजवळ पोचलेली आहे दिंडी आपली आणि इथून पूर्ण मंदिराच्या मागच्या साईडनी जाऊन पूर्ण प्रदक्षिणा घालेल.
हे बघा, शहापूरवरून ना?
शहापूर, गोलबन.
कुठलं गाव?
गोलबन. गोलबन ते आला.
हे बघा, यांचा पण जल्लोष आपण आता बघितला. आपल्या चॅनलवर तुम्हाला दाखवेन मी. बघा, मुरबाड, शहापूर, बदलापूर, पेण, पनवेल सगळीकडून आपल्या आगरी कोली बनवांच्या पण दिंड्या इथे पोहोचतात. बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ही आमची पण ही दिंडी आहे ना, जवळजवळ 25 वर्ष आम्ही दिंडी इथं. आमचे वडगाव रोडला भागवत धर्मप्रसारक मंडळाची धर्मशाळा आहे. जवळजवळ 300 लोकांची राहण्याची सोय आहे. आणि आम्ही दरवर्षी जवळ 7-8 बस घेऊन तिथे येत असतो. दरवर्षी अशा पद्धतीनं रिंगण सोहळा करतो, दिंडी करतो, कीर्तन प्रवचन सगळं करत असतो.
धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आता मित्रांनो, जल्लोष व्हायला सुरुवात होईल आपल्या koparkhairane गावचा. मी दाखवेन तुम्हाला, बघू शकता तुम्ही, इथे सर्कल तयार झालेलं आहे. आपल्याला दादा भेटले तिथे सानपाड्यावरून.
नाही दादा, दिनेश पाटील, दिनेश पाटील यांचा यूट्यूबवर चॅनल आहे, चेकआउट करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. सर्वांना ज्ञानोबारायाच्या यात्रा आहे त्यानिमित्त आणि संजीवनी सोहळा जो आहे तोही दादा नक्की तुम्हाला चॅनल मार्फत दाखवणार आहे. दादा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इंद्रायणी नदीच्या तीरी बघू शकता तुम्ही. बोलतात ना, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, हीच ती आळंदी आणि हेच ते वारकरी आणि इथेच आहे माऊली, बघू शकता तुम्ही. महाराज, आज एकादशी निमित्त काय खास काय आहे आपलं? ही प्रदक्षिणा असते काय?
आज माऊलीची समाधी सोहळ्यानिमित्त आज पालखी आहे, म्हणून आज आपण आळंदीमध्ये इथे पोहोचलेलो आहेत आणि आज आम्हाला खूप चालत आलो आहे आम्ही, आम्हाला खूप आनंद होत आहे.
आहे मंदिराच्या जवळ बघू शकता तुम्ही.
असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे
हे बघा, आता प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय आपण. आणि मंडळी, आता पोहोचलो आपण मंदिराजवळ, बघू शकता तुम्ही. आता मंदिराला प्रदक्षिणा घातली जाईल.
ज्ञानदेव तुकाराम.
ही बघा, खिडकालीची देवलांची आई ना, बरोबर ना? हा, मम्मीने बरोबर ओळखला एवढे गर्दीत. हा, मग झाली प्रदक्षिणा का नाही? झाली ना?
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य.
मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत बघू शकता तुम्ही, समोरच आहे तिथे. हे बघा, आता भैरवनाथ महाराज चौकमध्ये पोहोचलोय आता आपण. भैरवनाथ चौकात मस्त एकदम भिंतीवर बसलेत बहीण आणि दोन भाऊ, बघू शकता तुम्ही सर्व. आणि देव महाराज आलेले आहेत, त्यांच्या समोर नमन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा भैरवनाथ चौक फुल जल्लोष आहे. धर्मशालेवर गेल्यावर मग तिथे पण जल्लोष होणार. हा? आता दिंडीची प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. आता दिंडी पोचेल आपल्या धर्मशाळेवर. कळवाखारी धर्मशाळा आहे आपली तिथे. आणि आता पोहोचलो पुन्हा आम्ही धर्मशाळेत. आता इथे ना हरिनामाचा गजर बघा तुम्ही.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, सावकाश. जय रे वरून वाजव. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली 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 माऊली.
हे बघा, इथे शेंगदाण्याचं कूट आहे का? भुजलेले, भाजलेले शेंगदाण्यांचं आहे ना? कशासाठी?
खिचडी बनवायची.
खिचडी बनवायची आहे, म्हणजे सर्वांना, जेवढी पब्लिक आहे आपली.
सर्वांना, सर्वांना.
जेवढी वारी बरोबर होती आता प्रदक्षिणेला ती आणि इथं आहेत ते त्यांना पण का?
हो, हो.
चालेल चालेल.
गाडीत येणाऱ्यांना पण.
हो. सर्वांना फराळ भरपूर आहे, खजूर, हे बघा, फ्रुट्स वगैरे सर्व सर्व काही आहे. जे कोणी इथे येणार, हे बघा, प्लेटच्या प्लेट भरून सर्वांना दिले जातात. बघू शकता तुम्ही. आता खिचडी पण तयार होणार. मगाशी दाखवलं मी तुम्हाला शेंगदाण्याचं कूट करताना. सर्व जेवढी पब्लिक आहे सर्वांना एकादशी फराळ आणि उद्या उपास सोडायचं जेवण सर्व काही करण्यात येईल. खारी कळवा बेलापूर विभाग धर्मशाळा, आपल्या गावातील दोन दिंड्या प्लस जे बसमधून सर्वजण येतात, सर्वांची सोय इथे केलेली असते, राहण्याची पण, जेवणाची पण, सर्व.